सांगली मिरज कुपवाड महनगरपालिकेचे उपायुक्त राहुल रोकडे यांना बदली कर्मचाऱ्यांकडून पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. त्यावेळी शासनाकडून आलेले स्मरणपत्र त्यांनी बदली कर्मचाऱ्यांना दाखवले व तुम्ही केलेल्या वेगवेगळ्या आंदोलनाचे फलित व केलेल्या उपोषणाचे हे फळ आहे. शासनाने ताबडतोब कागदपत्रांची मागणी केल्याचे त्यांनी यावेळी बदली कर्मचाऱ्यांना सांगितले. या पत्रामध्ये बदली, रोजंदारी व मानधन या तिन्ही विभागातील कर्मचाऱ्यांचा भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे सर्वच कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन या कामामध्ये आपला सहभाग दाखवला पाहिजे. कोणीही श्रेयपदासाठी भांडत न बसता कर्मचाऱ्यांचे हित लक्षात घेऊन काम केले पाहिजे, असे कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासणे यांनी आपले प्रकट मत मांडले.
आणि बदलीवाल्यांना माणसात आणण्याचं खऱ्या अर्थानं काम जर कुणी केलं असेल तर ते राहुल रोकडे साहेब. अंतःकरण भरून आलंय, बोलू शकत नाही की रामनं काय बी जर चूक केला, बोलवून शिव्या देणार, समजावून सांगणार, परत असं करू नको म्हणणार, आणि परत राम आहे त्याच मोमेंटमध्ये त्यांच्यासमोर जाणार. परंतु त्याने कधीही रामवर कारवाई करा किंवा एखाद्या बदलीवाल्याला धारेला धरा असा शब्द रोकडे साहेबांच्या तोंडातून कधी आलेला नाही. आपण कोणतीही मागणी घेऊन त्यांच्यापाशी गेलोय, त्यांनी कधी नाकारले असं झालेलं नाही. दुःख या गोष्टीचं वाटतंय की आपला हक्काचं व्यासपीठच इथून निघून जाते. परंतु त्यांनी मला एक शब्द दिलेला, कुठेही जाऊन दे, कसाही जाऊन दे, जात असताना बदलीवाल्यांच्या नावाच्या मागं एक ब्रीद वाक्य लिहून जाणार आहे. त्यांनी एक वचन दिलं होतं मला. तुम्हाला आज इथं बोलवण्यामागचा एक उद्देश होता. बऱ्याच लोकांनी त्यांचा सत्कार केला आहे, कोणी निरोप समारंभ केला. आपण इथं निरोप समारंभ करायला आलेलो नाही आहे. आपल्यासाठी, आपल्या हितासाठी काहीतरी एक चांगला निर्णय त्यांनी आपल्याला दाखवावा व आपल्या मार्गातील काही अडचणी असतील त्या बाजूला सरून जाता जाता आमचा रस्ता क्लिअर करून जावा. शिष्य म्हणून गुरुकडे एवढी याचना करू शकतो.